Sai Samrat news.
Sangola येथील डॉक्टर रुचा रुपनर आत्महत्या प्रकरणी भाऊसाहेब रुपनर यांना अटक. गेले 4 ते 5 दिवसांपूर्वी सांगोला येथील भाऊसाहेब रुपनर यांचा मुलगा डॉक्टर सुरेश रुपनर यांच्या छळाला कंटाळून डॉक्टर रुचा हिने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. परंतु अद्यापपर्यंत पती डॉक्टर सूरज रुपनर यांना अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे डॉक्टर रुचा हिच्या कुटुंबियांनी शेवटी सांगोला पोलीस ठाण्यात डॉक्टर रुचा हिच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या सासू सासरे व पती यांना तात्काळ अटक करावी म्हणून सांगोला पोलीस ठाण्यात बसले होते. तसेच आज पंढरपूर येथील सर्व डॉक्टर व्यावसायिकांनी डॉक्टर रुचा हिच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या आरोपींना अटक न केल्यास आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन उपोषण करू असे निवेदन देऊन इशारा देण्यात आला आहे. त्याचबरोबर विविध संघटनांनी डॉक्टर रुचा हिला न्याय मिळवून देण्यासाठी काही संघटनेच्या पदाधिकारी यांनी सांगोला पोलीस ठाण्यात लेखी निवेदन दिले. त्यामुळे मंगळवारी रात्री उशिरा डॉक्टर रुचा हिचे सासरे भाऊसाहेब रुपनर यांना सांगोला पोलिसांनी अटक केली आहे. डॉक्टर पती सूरज रुपनर यांनी मला MRI machine घेण्यासाठी तुझ्या वडिलांनी तुझ्या नावावर असलेला पंढरपूर येथील प्लॉट विकून मला पैसे आणून दे असा तगादा लावत अनेक वेळा मयत पत्नी डॉक्टर रुचा हिला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. डॉक्टर पती सूरज रुपनर हा बऱ्याच वर्षापासून डॉक्टर पत्नी रुचा हिला नेहमीच त्रास देत असल्याने डॉक्टर रुचा हिच्या आईने व भावाने अनेक वेळा भाऊसाहेब रुपनर यांच्या समक्ष डॉक्टर सूरज यांना समजावण्याचा प्रयत्न केला. परंतु डॉक्टर सूरज यास बाहेरील ख्यालीपणाचा नाद असल्याने पत्नी डॉक्टर रुचा हिला नेहमीच त्रास देत होता. हा प्रकार भाऊसाहेब रुपनर पती पत्नी व त्यांच्या कुटुंबियांत माहीत होता, परंतु डॉक्टर सूरज हा त्रास देण्याचे काही थांबवत नव्हता. रुपनर हे कुटुंबच पूर्ण डॉक्टर रुचा हिच्या मृत्यूस कारणीभूत असल्याचे डॉक्टर रुचा हिची आई व भाऊ ऋषिकेश पाटील यांनी सांगितले आहे. तसेच पत्नी डॉक्टर रुचा हीच डॉक्टर सूरजचे अनैतिक बाहेरील महिलेशी संबंध असल्याचे माहिती झाल्यानंतर डॉक्टर सूरज रुपनर हे अधिकच त्रास देत राहिले. तसेच सासरे भाऊसाहेब रुपनर व सासू यांनीही पती सूरज हा रुचाला त्रास देत होता हे माहिती होते, परंतु त्यांनीही गांभीर्याने न घेतल्याने पती सूरज व सासू सासरे यांना कंटाळून डॉक्टर रुचा हिने फॅबटेक परिसरातील राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आपले जीवन संपवले आहे.